कबरा काय मागवलंय तू?
कांदा भजी.
<laughs> गरम आहे का?
गरम आहे जाम. ते मागून देतो का?
नको खा. तंगडी खातो तसा खातोय कांदा भजी.
नंतर तिथं जेवायचं ते
डायरेक्ट थाप फुटलं डायरेक्ट आमचं.
बरोबर आहे नाही करत पोरा सर्व्हिस. पोरांना माज आलाय, माझ्या जाम माज आलाय.
माज उतरायला लागेल
आता माज उतरवणार आहे जरा, तुम्ही बघा कसा उतरवतो.
ब्लॉग मध्ये बघा बघ.
ब्लॉग मध्ये दाखवेल ते पण.
हा ते पण दाखवून तुम्हाला.
फोन लाव.
चोरला आमरस.
हे चल ना जेवू मग आता.
अमृत चोर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मुक्तेश कमलाकर शिंगाडे आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो सगळ्यांचं. तर आज ब्लॉग काढण्याचं एक खरं कारण म्हणजे असं कारण आहे की आज आपल्याला रिटर्न मुरबाडला जायचं आहे. पाठच्या टायमाला आपण ज्या मुरबाडला ऑर्डरला गेलेलो त्याच ऑर्डरला जायचं आपल्याला. तर आली आहे पब्लिक पण घ्यायला आपल्याला इथे. आपण जाऊ डायरेक्ट आणि तुम्हाला रस्त्यात भेटतो. तर चला मग बघू पुढे काय काय. चला मग आपण आहे आता थोड्या वेळातच पोहोचू. ठीक आहे, रस्त्यामध्ये शूट नाही घेतलं काय, रस्त्यावरतीच आहे. ते घ्यायला काय जमलं नाही, पूर्ण कच्चा रस्ता होता तर त्यामुळे खूप धूळ होती, म्हणून मी काय घेतलं नाही शूट. आता डायरेक्ट तिकडच जाऊन भेटू. आणि आपल्याला पाठीमागं जो मुरबाडचा कॉल होता ना, त्याचा त्याच भावाचं लग्न आहे आज आणि त्याचाच आपल्याला कॉल आहे, तर आपण तोच वाजवायला जातो मुरबाडला. त्याला लग्न आणि वरात दोन्ही आहे त्यांची. तिथून आल्यावरती आपल्याला 2 कॉल डोंबिवलीला पण आहे. आपण कॉल कसे वाजतात ना, हा कॉल कसा वाजतो ते पहिले बघू आपण. एंडपर्यंत बघत राहा तुम्ही लोक. आपण थोड्या वेळात पोहोचू. मग असा खराब रस्ता इथे, मग भेटतो तुम्हाला, जास्त वेळ न घालवता डायरेक्ट लोकेशन वरती जाऊनच. तर मग चला.
आपण आलोय आता मुरबाड बस स्टँडला आलोय.
असं बोलायचं. हा, आणि काय बोलत माहिती का अजून? बोल, थांब थांब थांब, लगेच थांब थांब थांब.
जाम धूळ होती रस्त्यात, जरा हालत बेकार झाली माझी.
अरे जाम स्कीमर आहे तो, जाम तो वैताग त्याला भाई.
ऊन पण खूप कडक आहे, ऊन खूप आहे, खूप डेंजर ऊन आहे.
मला 3000 रुपये द्यायला त्यांनी किती वर्ष लावले होते त्यामुळे बोल.
आपली इथे प्लस ट्रॉफिक
पैसे येईल, येतील बोलतो दादा.
आणि आपला झेंडा तिरंगा.
काही ते पैसे येतील. नाही नाही, ते मी सांगतो मी तुला.
हा इथे काय बघतो
ते काय गाडी आहे तो, त्याच्या पण जाम आहे,
इथे जमा आहे, तिथे ट्रॅफिक लागले कसले काय माहिती.
त्या पण जाम आहे
मला दिसतंय का
त्याला त्याच्या सांगतोय मी तुला, नको ते.
आपला तिरंगा इथे? बघ कसा ब्रेक दाबतो रे भाऊ
काय बोल. हॅलो, त्याला बोल भाई, मी तुला
बघा जरा थंड घे
पैसे समोर पैसे आता दे म्हणून.
तरी. बघू आता टाइम नाही जास्त, आता डायरेक्ट लोकेशन वरती जाऊन भेटतो. आता थोड्याच मिनिटावरती लोकेशन आहे आपल्या. आपण मुरबाड बस स्टॉपला पोहोचलोय. बघू इथं नाश्ता केला तर करू नाश्ता बिस्ता, आता डायरेक्ट जाऊ लोकेशन वरती आणि बघू तिथेच काय आहे का ना आपल्याला नाश्ता पाणी.
काय म्हणतो? भाऊ थांब, चालू ठेव, 2 मिनिटं चालू ठेव गाडी साईडला.
मग भेटतो तुम्हाला. आता मला काही शूट घेता नाही, ते खूप ट्रॅफिक आहे.
काय बोलते?
तर मग चला भेटू आपण लोकेशन वरती जाऊन.
नाही नाही, उतर आता झालं.
चला थांबलो आपण, पब्लिक कुठे गेली? नाश्ता करून घेतो आणि मग जातो. अरे एनर्जी येईल ना डायरेक्ट.
कारण याचं लांब येणार रे, मग त्यांचं काय चाललंय माहिती का? जर लेट झाला तर मग बँड नाही लावायचा, असा विचार चालू आहे त्यांचा म्हणून.
काय होईल भाऊ मग कसं वाटतंय मुरबाड तुम्हाला?
जाम लांब आहे भाऊ.
हा, आणि या कडक ते कडकी गरमीमध्ये तर हालत खराब झाली बोलतो आपली.
माझ्या ऑर्डर सोडून डायरेक्ट बाहेर.
आणि भाऊ हसतोय आपल्याला बघून. काय बोलतो भाऊ?
काय बोलते आता बोल.
भाऊच्या दुकानावरती आलो आता बघू काय ऑफर बिफर आहे का नाही आता इकडे. भेटतो तुम्हाला नाश्ता वगैरे करूनच. इथे 5 मिनिटावरतीच पुढे जायचं आपल्याला आपल्या कॉलसाठी, लोकेशनसाठी. मग बघू आपण तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला.
बघ, हॅलो, तुला फोन कर.
चला मग करायला कांदा भजी खातोय, बटाटा भजी खातोय.
आणि इथून पुढे थेट जाणार आहे आम्ही कुठे लोकेशनला ना. आणि तिथं काय करणार, आपले पोरं पण येत आहे, अजून ते रस्त्यात आहे. तोपर्यंत तुम्ही कांदा भजीचा आनंद घ्या. मी घेतो तर त्याच्यानंतर तुम्ही घ्या. चला भेटू थोड्या वेळात. पोरं आलेत, गब्बू बिब्बू सगळे आले. आम्ही त्यांच्या आधीच नाश्ता करून मोकळे गेले. आम्ही
चावी बघ कोणची.
पार्सल घेतोय.
हा
अंड्या काय बोलवत तू? काहीतरी बोलवत ना अंड्या. अरे जातीवादी अय
मुक्तेश दा,
मुक्तेश दा, तोंडावर काय वेगळंच बोलतो रे.
मुक्तेश दा काय बोलणार आहे? मुक्तेश दाच बोलतो तू.
फोन लावायचा.
मम्मीला दे ना फोन.
काय बोलवत होता अंडे? नाही नाही बोलवत होता ना अलिबागचं काहीतरी बोलवत होता.
अलिबागला तुला एक्स्ट्रा पेमेंट भेटलंय बोलतो.
हा, ते तुम्हाला सांगतो नंतर अलिबागचं सीन.
हा किस्सा.
मला अनिलने सांगितलं तुला एक्स्ट्रा पेमेंट भेटलंय.
समुद्र डायरेक्ट.
ए अक्षय इकडे कसा तो?
चष्मा बघ ना, असं घातला बघ.
तारक मेहता का उलटा चष्मा घातलाय बघ ना.
ते नाही का तू तो माहिती का तुम्हाला हाकल्याला बघ याला आणि याला बरोबर न करता तेच आहे.
हा
ब्लॉग नाही केला का चालू?
हे कपडे त्याला बोलू इथं.
ब्लॉग
इकडे रे, डायरेक्ट आवाज दे त्याला.
केला होता
यायला हे घेऊ नको, यांच्या आळस बिळस येतोय, नाही तर टाकशील आळस बिळस.
तुम्हाला हाकललेलं, यांना हाकललेलं बघा तुम्ही. यांना वाजवल्या बोलवलेलं यांना, यांना हाकलला त्यांनी.
नाही.
कट कट.
टी कसं होणार घबऱ्या?
हे मुरबाडी लय जण मुरबाडी,
मला वाटतं त्याच लग्नाला आले ते.
तो इकडचाच आहे.
हा.
सांग त्याला, सांगते त्याला, त्याला त्रास सांगते ना त्याला.
मुरबाडी जरा लग्नामध्ये वाजव खबऱ्या.
जरा भेटू आता तुम्हाला. जरा हे पोरं नाश्ता करतात इथे.
मारा का तुझी लय
मम्मी कुठे? मम्मीच्या इथे.
मम्मीकडे आलोय, खूप दिवसांनी आलोय, भूक तर खूप जोरात लागली.
मम्मी मम्मीच्या इथे नाश्ता करतायत ते लोक. तर त्यांना नाश्ता करून देऊ आपण. भेटू थोड्या वेळात निघताना.
हे अंड्या भजी पाव
चला.
बघायचं पण लगेच मला कांदा भजी द्या.
कोणी सांगितलं?
धंदा कर ना, म्हणजे तुला पण असं वाटतं मी काय बोलो.
बोल ना.
दोन पांडे जेवतात आपले. भाऊ.
हा एक नंबर आणि त्याचा 2 नंबर.
आपल्याकडे तीन गटुडे आहे, तीन. हे एक, ते मोठा गटुडा तर कामावर आहे.
<laughs>
गुलाबपेक्षा हायटी गुलाबपेक्षा तो जास्त आहे ना वजन.
डबल एक्सेल लागतंय मला, डबल एक्सेल.
तू ऐकतो म्हणून तू तसा वाटतो.
हे बघा जनावर, हा जनावर.
आहे कितना भी काय
लास्ट कांदा भजी या आपल्या ते खाऊ नंतर.
तुम्ही टाकायला लागेल हा.
आधी कांदा भजी ना.
अरे नाश्त्यामध्ये जेवण नाही.
कबरा काय मागवलंय तू?
कांदा भजी
याचा बी घे, याचा बी घे. हा दुसरा आहे काय?
<laughs> गरम आहे का?
गरम आहे जाम.
त्या मागून
देतो का?
नको खा. तंगडी खातो तसा खातोय कांदा भाजी.
नंतर तिथं जेवायचं ते.
तर आज बापरे काहीतरी बोलणार आहे आपल्या ब्लॉग मध्ये, बघू काय बोलतोय.
अरे 200 रुपयाचा याने एकट्याने नाश्ता केलाय.
काहीतरी मी बोलतो, पण त्याच्या आधी मला सांगा की मी कसा वाटतोय. भारी वाटतोय मी?
ते कमेंट करून सांगायला लागेल त्यांना, कमेंट करून.
हा, पोरी आहेत का आतमध्ये?
असं थोडे बोलणार आहे. हा पोरी पण बघतात
बघतात पोरी? त्यांना बोल ना
काय,
कमेंट मध्ये नंबर बिंबर द्या.
असं थोडी असतं.
कशा असं थोडे असं म्हणजे
आपली पब्लिक एवढी पण खराब नाही की अशा लोकांना नंबर दे. तर कृपया करून इन्स्टा ID पण नका देऊ.
नंबर नको तर इन्स्टा आयडी दे बोल. का
माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा, फॉलो नसेल केलं तर. आपण तिथं गपशप मारू मस्त.
घ्या. तुझ्या कशाला पण, तुझ्या कशाला?
माझ्या ब्लॉगमध्ये मलाच फॉलो करणार ना, तुला कशाला करणार?
आणि मला पण कर ना फॉलो.
हा जाऊ द्या, या गरीब गरीब गाय पोराला फॉलो बिलो करा इन्स्टाला.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दे ना माझी.
सांग ID सांग तुझा.
थांब, आयडी दाखवतो डायरेक्ट.
संदेश खंदारे 05 या आयडी दाखवतो जरा, थांबा जरा, रुको जरा, सबर करो.
ID दाखवतोय. भावाचे 1 मिलियन व्हायला आलेत.
जरा
भावाचे 1 मिलियन व्हायला आले. दाखव इथे दाखव.
गॅबा
न्यू पोस्ट बघा आता.
भावाला आता का केलाय पुण्यात.
एकदम कसा सेक्सी फुल दरारा कायम आहे भावाचा.
वाघाचा
हे बघा शो बी पण वाजवतो.
तर तुम्हाला कधी त्याला शोला घेऊन जायचं असेल तर कुठच्या कॉलला तुम्हाला बोलवायचं असेल.
तो खालीच असतो,
म्हणून मी खाली जातो. मी कधी पण
हा तू खाली आहे
त्याला वरी मी टेरेस बुक करून दिलाय.
नाही, टेरेस बुक केला आम्ही इथं.
अंडे, तू खाली आहे का? हा
कोण आहे?
अरे बाबा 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 बाबा,
बघा, आपले पोरं आपले रील्स बघताय, लगेच साईडला करतात. बघितलं, इज्जत ही नाही है समाज में साला.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
क्या बोलू अभी, बघू ते चष्मा कुठे गेला?
बाबू जेवलेला आहे आपला.
चष्मा बघू दर्शन
बिल्याला पाठव. बाबू आहे का? बिल्याला पाठव एक.
झालंय, मम्मीचा पोरगा तयार झालाय. ए मम्मीचा पोरगा, ए बघू दर्शन.
ते
अरे इथे दाखव जरा 2 मिनिटं. चला काय चाललंय बाई, यांनी माझा चष्मा ढापला रिटर्न लगेच.
गुल्या अर्धा जीवात आहे. चला गाई, चला गाई, तर आपण नंतर भेटूया.
बोल दे. अरे चाल रे, चाललंय कुठे? नाही नाही पैसे नाही भाई.
<laughs> कसा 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 सुमा भूक भीक लागला होतं घबरायला. तर बस स्टॉपच्या इथून निघलो आपण आपली गाडीच्या दिशेने आणि असं चालत चालत चाललोय. सुमा सुमा आज ऍक्सिडेंट होता होता वाचलाय सुमाचं. तर त्याला जाम गाडी तापली वाटतं, आता बसायचं मुश्किल होणार आहे आपलं. कोण भेटलाय बघा आपल्याला इथे. काय होतं अक्षय?
कुठे चाललाय तू?
ऑर्डरला.
कुठे मुरबाडला?
हा इथे पुढे.
कुठे रे?
अरे पुढे इथे सरळ तिथे गाडूनच होते. तिथे चाललं होतं लग्नाला.
हा इथं तर शुभमच्या भावाची तेलंगे तेलंगे.
तेलंग येत ना रे, काय माहिती कोणतरी आहे राईट साईडला. चल तर आता जाऊ. गाडी मजबूत तापली.
मुक्तेशला त्याचा धूर भेटलेला आहे.
<laughs> काय भेटलंय मुक्तेशला?
धूर.
अच्छा गावात थांब बाबा बाबा थांब थांब थांब, आहे गावात चटके लागतात खाली. बस आपल्या इकडेच झाले, आपल्या कॉलच्या इथे चालले. तर भेटू आपण तुम्हाला डायरेक्ट इकडे जाऊन आणि एंड पर्यंत बघा ब्लॉग. आणि चला मग भेटू थोड्या वेळात.
ब्लॉग नाही रे बाबा, ब्लॉग बोलतो, blog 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 VLOG blog.
blog V पहिले त्याला ब्लॉगच बोलतात.
बोलायला ब्लॉग बोलतात आणि लिहायला ब्लॉग.
हा पण तो स्पेलिंग त्याची VLOG. तर चला मग भेटू आपण थोड्या वेळातच. आपल्या श्रीबा गाडी चालवतोय 20च्या स्पीडला. चला मग मी काय होतो श्री,
बोल ना.
लग्न कधी करतोय तू?
नोव्हेंबर डिसेंबर.
उद्याच करून टाक ना.
नाही ना, लग्न करायचं जरा, करायचं जरा हटके.
आठवी करायचं आहे भावाच्या लग्नाला. तर भावाच्या लग्नाला पण तुम्ही या, तुम्हाला आमंत्रण देणार आहे भाऊ वन साइड. चला आपण भाव काय सन्मान घेतोय का? सन्मान घेत होतास. चला मग आलोय लोकेशन वरती. तर पट्टे की
वन मोर ब्रो.
लोकेशन वरती आलोय, पोचलो आणि पोरांनी थापदोलची वाट लावली इथे.
बांधा पटापट बांधा, चला.
आणि तो वाट लावणारा कुठे गेला? गबऱ्या
त्याचं तोंड दाखव पहिले, थंबीनला लाव तोंड.
थय गबऱ्याला बघ पार्टनर भेटते.
हे याचा बी लाव, हे दोघं जण होते माग.
हा एक ए गबऱ्या दाखव द्या तोंड तर दाखव भाऊ, एवढा लाजायला आहेस
लाजू राहिलाय.
असं आहे का?
आमची तशी नाही हट, लाजू राहिले नाही आमच्या काय लाजायला आता यांच्या.
काय लाजायला आहेस?
मका तू काय करू राहिला? तुका समजू,
<laughs>
कोकणचा असो ना,
तुका समजस का नाही?
कोकणचा असो ना.
कोकणचा असू ना.
कोकणचा चेडो.
हा.
टीम टाकायला
ए छोट्या लेंड्या दाखव, छोट्या लेंड्या, घाटावरचा छोट्या लेंड्या.
नाही शंभू पहिले तो. भेटू आपण तुम्हाला थोड्या वेळात.
सांगाल आले आले तरी आहे जेवढा.
आणि ड्रम बीम तयार आहेत आणि पट्टा बिट्टा तयार आहे आपलं. भेटू थोड्या वेळात, चालू करू ना डायरेक्ट. बघू कोण भेटतोय का इथे. मजा येणार आहे वाजवताना. चला मग.
पाकिट मार लोकांना भेटायला आलो आपण.
मुद्दाम कॅमेरा, मुद्दाम फोन लावला कानाला.
पाकिट मार लोक
हा, 4ला.
यांचे ताट.
दिलीप कश्यप.
याने तर अख्खं वराडीचं जेवण घेतलंय. अरे श्री भाऊचं संपलं आटलं.
आई शपथ, संपवलं पण तुम्ही आमरस आहे.
अरे थोडा चांगला आहे.
थांब, मला बघू दे कसं आहे आमरस.
आमरस प्या.
चोरला आमरस.
हे चल ना जेवू मग आता.
सोडून दे त्याला.
ए
आमरस चोर.
ए हे आता कसं असं जेवतोय, असं जेवतोय, आमरसच्या इथे हात ठेवतोय.
नको. तरी 50 पुऱ्या 5 वेळा भात.
सांग ना.
बिनजोडचा बादशाह.
ए चल, ए चल जेवू, चल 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 जेवू, चल बंद कर.
नाही थांब ना,
जेवायला नाही.
मी पण जेवणार आहे आता मग.
याने अख्खं वराडीचं जेवण घेतलं.
अरे मी पण जेवणार आहे आता.
हॅशटॅग सुमा.
हॅशटॅगला घे मग सुमित भागीरथ धवले यांना.
जेवण खूप छान आहे,
हे पुरी पुरी कशा तोडतोय
तो काय बोलतो? काय बोलला?
काय वरती बघून बोला अरे.
काय बोलला? काय बोलला? जेवण खूप छान आहे,
टेस्टी आहे.
आणि अनिकेतच्या बायकोने बनवलंय का?
चांगलं आहे का एकदम?
हा, खूप मस्त आहे.
तर बस झालं, त्याला जेवू द्या, आपण नाही जेवत आहे.
हे पाकिट मार.
हा तर खरंच पाकिट मार दिसतो. कसं आहे जेवण? बोल तर इथे बोल.
जेवण
चांगलं आहे. माझा आमरस कोणतरी चोरलाय.
तुझा आमरस. चला भेटू आपण थोड्या वेळात. चला आपण निघलोय आता,
आई शपथ, 500 जण होते.
आपण जेवण बिवण करून सगळे पोरं आता डायरेक्ट डोंबिवली जाणार आहे. हा ब्लॉग काही इथे एंड करायला भेटणार नाही मला, आणि ब्लॉग थोडा मोठा होणार आहे.
जाम मोठा ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला नक्कीच, कारण की आज 3 ऑर्डर आहेत, म्हणजे टोटल 4 ऑर्डर आहेत.
हा जरा तर थोडे थोडे सगळेच घेत राहील. हा ब्लॉग इथं एंड का नाही करत आहे त्याचं असं कारण आहे की आपल्याला त्याची वरात वाजवायची डोंबिवलीला, तर त्यांना लेट होणार आहे रात्री.
वरात आहे.
त्यांची वरात आपल्या स्टँडिंगवर वाजवायची, तर आपण डायरेक्ट वरातीलाच भेटू त्यांच्या. आणि त्याच्या आधी आपल्याला एक कॉल आहे, त्याचा ब्लॉग मी नवीनच टाकेल. तर मग भेटू आपण डायरेक्ट डोंबिवलीला जाऊनच. तर एंडपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि काय काय मजा केली ती पण बघत राहा. तर भेटू आपण डायरेक्ट डोंबिवलीला गेल्यावरती. तर चला.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.